आज आमची चंदा मावशी बरेच दिवसात आल्या आहे. त्या दिवशी शुक्रवारच्या बाजारात दिसली होती मला, पण आज सकाळीच आलाय. किती वाजले असतील? दहा वाजले का?
दहा नाही, पावणे दहा झाले शेल.
पावणे काय माहिती किती वाजले, तर दहा वाजले असतील. वर वरच्या घरात गेली होती मी. आता बारकी इथे झोपलाय ना, इकडे होती, तिकडे हाका मारते, मग त्यांनी इकडे पाठवली, इथे आली. आई मच्छी घ्या. हे बघा बोंबील किती छान आहेत. आणि ही कोळंबी, हे काय कोळंबी बघा ना, वा कशी कशी पकडायची
तसे असे पकडायचे, असे असे शेंगड्यात शेंड्यात पकडायचे शेंड्यात
असे असं कसं, हां ना, हे असं पकडायचं. आणि हे बोंबील बघा किती मोठे मोठे आहेत. वाव, मला जास्त करून कोळंबी मोठी मोठी वाटली ना, असं पकडलं ना तू मगाशी.
असं.
हे बघा किती मोठी आहे कोळंबी. आता ही कोळंबी कितीची आहे?
चारशे रुपयाची.
ये हां, ही चारशे रुपयाची. अगं मला असतील लोक चारशे रुपयाची घेतली तर.
मोठ्या कोळंब्या आहेत ना, मोठ्या कोळंब्या आहेत ते दोनशे रुपयाची.
नाही नाही, हां नाही, हे कितीचे? दोनशे रुपयाला किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आठ आहेत, आठ आठ आहेत.
ह्या दोघी मोठ्या आहेत दोघी.
किती झालं? हां, मग शंभरला एक कोळंबी देतात, एक कोळंबी देतात ते तुम्हाला त्याच्यात लहान घालून, हां, त्याच्यातले तुम्हाला मी कत हां हां होय,
शंभरला एक कोळंबी. <laughs> मंडळी तुमच्याकडे शंभरला एक कोळंबी येते का? हे बघा अशी शंभरला एक कोळंबी. हां हां, चल आता स्वतःच्या मनाने बोल, ह्याचे किती आणि ह्याचे किती. मी काहीच कटकट पण नाही करत, तू पण फिरते, तुला पण फिरावं लागते.
पाचशे पुरे हे सगळे मिळून.
कशाचे? दोघांचे पाचशे. ह्या कितीच्या? अडीचशेच्या. बघ ना किती महाग आहेत.
तीनशेच्या तीनशेच्या तीन आणि दोन पाच.
तर मंडळी ही तीनशेची कोळंबी आहे, बरोबर आहे का सांगा बरं तुम्ही मला.
काय करायचं?
तीनशेची, हे बघा तीनशेची कोळंबी आहे.
पापड देऊ का
आणि हे दोनशेचे बोंबील आहेत. बोंबील छान आहेत अगदी. ते ते ताट घे, आपण दोघी मिळून साफ करूया. हां, तू बोंबील साफ कर, मी कोळंबी साफ करते.
करा.
हे बघा असं साफ करायचं असं.
मोठे मोठे सारखे अनिल कधी रोहन रंजिता कधी दिसणार?
रोहन रंजिता कधी येतील तेव्हा तुला दिसतीलच ना.
हां, पण मग मला घेऊन ये.
काय ग ना, आम्ही नाही माणसं उठ सुटलं मो
तुम्ही पाऊस आहेत. हां, पण माझा मुलगा रोहन आहे ना, रंजिता आहे ना, मग माझंच आहे रोहन रंजिता.
ग आया ग आया, तुझाच ग तुझाच ग तुझाच. अशी माझ्याशी भांडते ना एवढी ना रोहन रंजितासाठी.
चंद्रवंशी.
चंद्रा मावशी तर काय, बस माझ्या पोराला तुझी उपमा देते ना, बस झालं, दुसरं काय पाहिजे.
मग होय होय, येस.
होय ना. मग चंद्रा मावशी आमची फार भारी आहे, कारण का कधी कटकट नाही मच्छीला करत, तिला परवडणारं ती बरोबर देते, नाही परवडत अशी देणारच नाही ती.
दे देणार नाही, मला परवडत नाही.
हां असं आहे तेच. तुला विचारत असेल ना गं कोणी कोणी?
हो, विचारतात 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 सगळे, कुठे गेली तर विचारतात, तुला कुठे पाहिलेले आहे?
हां, तुझ्या गावातली वगैरे? हां, तुला रंजिता कुठे भेटायला येते नाही?
हां, मला कुठे पाहिले? मी रोजच्या रोज पालघरमध्ये, आयुष्यभर माझं पालघरमध्ये, तर तुम्हाला पालघरमध्ये बघते.
तेच तर. शुक्रवारची बाजारातून बसलेली असते, नेमकी हाक देते. बाजारात गेलं ना तो बरोबर आवाज देईल.
पण तिचं फक्त ए रंजिता, ए रोहन.
माझ्यापेक्षा वयाने मोठे लहान असले ना त्या नावाने नावाने मग तो किती श्रीमंत असले ना, हां, तरीसुद्धा मी वयाने मोठी, ते मानाने मोठे असले तरी मी वयाने मोठी मोठी म्हणूनच माझी सगळ्या नावाने हाक मारते.
हां काम. कोण श्रीमंत न गरीब आहे? सगळे गरीबच आहेत, श्रीमंत कोणीच नाही आहेत. हां, मग वयाने मोठी आहे, नात्याने मोठी आहे. मग एवढी लबाड आहे ना, पण चहा नाही करीत ती आपल्याकडे, एवढी चोख्याची आहे ती. हां, पित नाही, अजिबात नाही, द्यावं तरी नाही पित.
चहा कॉफी पित असते मी, चहा कॉफी पित असते. आता पप्पा एक दिवस रावस आणि रावस रावस आणि
आ नाही, मला ना हे आणून दे, काय माहिती आहे का, अं, वाकट्या, पण ओल्या वाकट्या अशा मोठ्या पाहिजेत, दोन मिळाल्या तरी चालतील.
हां बघा आयता बघे दोन दोन कधी बी वारतीत बघायला नको तर कधी
हां, फक्त वारा म्हणजे सोमवारी नको आणू, मंगळवारी नको आणू, गुरुवारी नको आणू, शनिवारी नको आणू.
मग त्या लोक त्या माणसा माशानं सांगू तुम्हाला सोमवार मंगळवार नको असं हां आणून हां मग ते सांगते देईल दोन बघे मोठेच
नाही म्हणजे तू आणून दे, कोणत्या पण वारी मी ठेवून देईन फ्रीजमध्ये. हां हां, मोठ्या पण बारीक मी घेणार नाही. खूप म्हणजे खूप दिवस झाले माझं चाललंय, म्हटलं सगळे मच्छी दाखवलेली आहे, वाकट्या नाही दाखवलेल्या आहे. बले बले बगे का बले,
बघे बघे त्याला बलिव सांगतात, बघे सांगतात.
या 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 या.
आत्ता आले हा मासे येतात.
हा, आमचे मॅनेजर साहेब आलेले आहेत.
आज तू पण घ्या. माझ्या सुनेसाठी पापलेट आहेत, कोलंबे आहेत, कोल काय उचलले टाकून आणले माझ्या लेखा.
हां, हे बघ. हां हां
तिकडे समुद्र किनावर लागलेले ना, तो मावशी चंद्रमावशी गेली
हां. अरे पण आपल्याला विचारत नाही. पन्नास वेळाचं नाव घेतलं, माझा रोहन माझी रंजिता, माझा रोहन माझी रंजिता, आपल्याला नाही विचारत ती.
मग नाही काय म्हणते तसं असतं तर आलीच ती ना.
ओ हा,
आत्ता रविवारी येईल मी. कसे बनवते हे पण ती हिरोमध्ये दाखवा.
हो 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 हो.
हो मग तुम्ही मासे बनवतात आम्हाला तिकडे सांगतात चंद्रावशी माझ्या रंजिताच्या सासूकडून मासे खायचं जेवण खायचं आहे हो असे म्हणतात.
हां हा हो. हे बघा मंडळी, हे आपलं हे आहे, पण याच्यात काही कशात नाही आहे.
कशावरून सांगते
हे बघ कुठे आहे,
त्याचा तो निघाला असेल.
ह्याचा निघालाय, ह्याला नाही मिळत.
ते बघ
दाखव, हे बघा, काढून काढून दाखव जरा.
काय म्हणा
हा याचा पण काढलाय. हा बघा कसा ती काढते. हा धागा काढला ना का पोटात नाही दुखत ना, धागा काढायला लागतो तसा. मंडळी, ही आहे तीनशे रुपयाची कोळंबी आणि ही आहे दोनशे रुपयाची बोंबील. आज दोन्ही टायमाचं जेवण आमचं पाचशे रुपयाच्या मच्छीने झालं.
झालं झालं. आणि माझे रोहन रंजिताने मिळत म्हणून नाही तर
तर रोहन रंजिता नाही मिळत, पण आम्ही आहोत ना, मग झाले असते.
तुम्ही आहात नाही तर हजार रुपयाचे झाले असते.
हो घेऊन तू काय नाही वागताय, एक दिवशी आणून दे बस मला.
देईल मी देईल मी बलवे
मंडळी बरोबर आहे का तीनशे रुपयाची कोळंबी? किती आहेत आपण मोजूया, थांबा. हां, एक दोन तीन चार पाच सोळा सतरा आणि अठरा.
मोजा नंतर सांगेल लहान बोटा एवढीशी नाही मिळत ती.
दोन दिले असता तर वीस झाले असत्या पूर्ण, आहे ना?
कशाला काही चंद्रमावशीला नुसते करता सतावता.
सतवते सत्तवतात. हे बघा, तर अशा प्रकारे आमचं आजचं मच्छी घेऊन झालेलं आहे.
तुम्ही जेवायला या.
हां, तुम्ही जेवायला ये, तू जेवायला ये.
मी नाही जात.
का?
अहो, मला उशीर लागते, मी कधी कधी
पण मग जे- विकून नाही आहे, पटकन होऊन जाईल कालवण भात.
नाही. हं.
आ का ग? ही अशीच करते, नाही चहा पीत नाही, जेवायला बघत कधी कधीच नाही.
कधीतरी कधीतरी मी माझ्या पोटासाठी येते, तर तुम्हाला त्रास द्यायला का मी?
कशाला मला कसला त्रास होणार आहे?
हो.
आ एवढे एवढे जेवणाने का मला काय क- हे त्रास होणार आहे का कमीपणा होणार आहे? असं काही नाही.
नाही रे बाबा.
चिंच पाहिजे पाहिजेच.
हं. पाहिजे तर मी मासे देतच तुम्हाला पाहिजे.
हो, कशी जाम धमकावते मला हो.
मग मग
अ, तुम्ही एरवी कुठून मच्छी खा म्हणजे चिंच खातात विकत रे?
विकत घेते मी नाही. चिंच विकत
तुमच्या दा म्हणजे इकडे नाही चिंच?
सरपटीला चिंचेचं झाड असतं ना, ते चिंच घेऊन फिरले असते, चिंच घ्या चिंच, आंबली आंबली सांगतो.
हां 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 दे.
मग बस आई एवढं वरवंटा दिला, एवढा मोठा वरवंटा दिला.
हां, हे बघा चिंचेचा गोळा. असू दे असू दे असू दे, तुला पंधरा दिवस महिनाभर तर पुरेल ती.
अय्या
घे
आले की
ही घे चिंच. चिंच चिंच करत होती. खा खा.
घे खाते. एवढा मोठा दिला वरवंटा, हां, अर्धा किलोचे वर.
असू दे ग, असू दे असू दे. तू तोंड फोडून सांगितलं ना मला.
मी सांगितले आहे ते सग मी सांगितलं मी सगळ्यांकडून वस्तू बाबा मला हे देते ते मला कोणीच ना मला गिऱ्हाईक बोल.
मग मग असू दे. तुला नाही कोण बोलते का? मग आता कुठे जायचं आहे मच्छी घेऊन?
आता सगळीकडे सगळीकडे अजून तीन चार ठिकाणी जायचं आहे.
तू बरे आहे, सगळ्यांना वेळ देते, बसायचं मस्तपैकी.
आ बसायचं ना, मला जायचं लवकर.
<laughs>
हां, मला थांबलं मी नाही, सगळ्यांना माहीत असते ना चंद्रमावशी येणार येणार म्हणजे येणार.
येणार हो.
तुला येतील का बाहेर
आ बघू ना.
एखादा आलता आली, माझं दोन भरोसे आहे, येईल पण नाही येणार पण.
झाले ना. पहिलं वाटतं बोनी आपल्याचकडे होती का?
मग
सगळं विकेल तुझं फटाफट. ही कशी ना जरा प्रेमान देते का नाही?
माझ्याकडे
आपण एक सांगितलं तर हात जरी घालून घेतला ना तर ती कधीच नाही नाही बोलत.
सगळं
पण आपल्याला योग्य नाही वाटत ना, ती वनवन फिरते बिचारी. ती देईल प्रेमाने, ते आपण घ्यायचं.
कधीच नाही.
आता कधी येणार आहे बोलली?
रविवारी
रविवारी येणार आहे.
मग तेऊ ना मग पहिलं आपल्याकडे
अशाच टायमाला ये, म्हणजे पोरं मार्केटला जातात ना त्याच्या आधी ये बस.
हा, त्यांना सांगायचं की चल अकराच्या अगोदर तुमचं मी येणार म्हणजे येणार.
अरे नाही आलीस तर मी काय करू? हां, एका दिवशी फसव एका दिवशी फसवते पण तू.
फोन नंबर देऊ? नाही नाही,
ए ग, वजन आहे ना बिचारी, एवढं वजन, हात पण कापतात.
म्हातारी झाली, जवानीची दिवाणी झाली.
नीट नीट नीट. वरून एखादा नेईल ना कावळा बिवळा.
त्या कावळ्याला मी तिकडून वरूनच वरूनच हाकली वरून.
आ मग चल ग. हा चल बाबू, बाबाला पाया पड. बाबा बाबा तुझे बाबा. पतिकला पतिकला.
माझं नको ओय प्रथा मामाला नाही पडत पाय.
हां मग आजीला पडते का? आजीला पड घे.
हे मला पाय पडे.
जा बाबांना पाया पड जा. हां जा. हां.
सुखी राहा.
बापरे. आता आजीला
पाय पडायचं माझं आहे.
आजीला पाय पडतो, आजीला पाय पड.
आजीला सो बाप्पा माझं पण आयुष्य लागू दे रे देवा
अरे
आत्याला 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 आत्याला
तुला. आत्याला नाही पडायचं, दादाला दादाला.
दादा.
आत्याला का नाही?
एका सगळ्या सगळी करतात. गुणी आहे बाळ माझं तसं, गुणी आहे ते. एक शाळेत गेलंय, एक जोडीला आहे. तर मंडळी आज आपण बघितलं ना सकाळी मच्छीवाली आलेली ती, अं, मच्छीवालीकडून बोंबील आणि कोळंबी घेतली, पण कोळंबी ठेवून दिली शुक्रवारसाठी ना. काल प्रतीकने ना टोळ मासा आणलेला, मग टोळ मासा आणि बोंबलाचं कालवण केले. तर ह्या बघा, नेहमी नेहमी म्हटलं काय रेसिपी दाखवायची, त्या नेहमी केलेल्याच आहेत ना आपण, मग त्या काय दाखवायच्या. तर म्हटलं केलं ते तरी बघा. हे बघा आपला म्हणजे पहिला भात, हे बोंबलाचं कालवण आहे, फ्रेश बोंबील आहेत नुसते. आणि काल प्रतीकने संध्याकाळी टोळ मासे आणलेले, ते फ्राय केले, कोळंबी ठेवून दिली आणि कांदा. बस आता म्हटलं जेवायला वाढते. तर म्हटलं नवलेश पण चाललाय ठाण्याला, त्याला सांगते तू पण घास, हा तू पण घासभर जेव.
जेवणच जातो
सुनीलला सांगते तू पण जेव, जेवा जरा जरा, मग कुठे जायचं तिकडे जा.
सगळे जेवा.
तर चला मी आता वाढते. चला चला, कोणाला गाडी पकडायची तरी पटापट ताटं उचला. नवलेशला बोंबील नको देऊ हा, मच्छी तळलेली
चला चला चल. माझे
नको, मला फक्त रस्सा द्या.
दे.
क्यों बोंबील खात नाही कधीच आहे?
तुला पण, त्याला पण नाही बोंबील आवडत.
मी रस्सा नाही खाते खातो मी.
अरे बोंबील किती छान लागतात, बिना काट्याची, एक मध्ये काटा असतो तेवढाच.
बस बस.
त्याला पण नको, तो पण तसलाच आहे.
ते एक टाका बोंबील.
खाऊन तर बघ नवलेश, एक खाऊन बघ ना.
नाही, मी हे जे असतो चढलेला तो खातो,
तो टोमॅटो टोमॅटो
अच्छा हे बघा, असली त्यांची नखरे असतात, तर काय करेल माणूस.
पण हे नाही खात. कोथिंबीर देत आहे.
हां आज कोथिंबीर टाकलीच नाही.
एक अजून बोंबील द्या.
दे
खायचं सगळं असतं, फक्त बहाणा.
उगा, हा उगाचच. नवलेशला पण एक टाक.
नको नको, मला नाही खात.
एक गणेश द्या.
नाही नाही, मला नाही खात.
नाही जात नमस्कार.
अरे नाही खाणार.
<laughs> चला चला चला, जाती जाती ताटं उचला पटापट पटापट पटापट.
चला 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 चला.
चला सुनील.
चला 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 जेवायला चला जेवायला. सांगा बरं घाई घाईत केलेलं जेवण कसं झालंय ते.
जेवण तर चांगलंच असेल, काय डाऊटच नाही.
नाही रे नाही, तरी पण आंबट तिखट आणि
आंबट तिखट रस्सा एक नंबर आहे. बोंबील तुम्ही सांगा कसा आहे, आहे की नाही?
बरोबर. <laughs>
मोबाईल ताजा आहे, बघून कळते.
अरे एकदम फ्रे हो, एक बघितले ना कशी होती बोंबील मस्तपैकी.
मस्त मोठे मोठे होते ना
हम्म.
ओ हां हा चंद्रा मावशीने आणलेलं.
चंद्रमावशी आणले तेच ना? सकाळी मस्त मोठे मोठे होते.
अरे तिला मी काय सांगितलं, तू लवकर आली तर तुझ्याकडून मच्छी घेत जाईन मी, तिला सांगितलेलं.
हा
आता लवकर येते, दहा वाजता तर आलेली.
लवकर आले तेच ना, बघितलं ना मी.
हां मग तिला एकदा अशीच जर आली ना तर मी मच्छी घेत जाईन ना. बारा एकला येते तर पण आपलं जेवण पण झालेलं असते. आणि आपलं कसं मंगळवार असतो, मध्येच गुरुवार असतो, मध्येच हा वार असतो, काय ना काय असते ना, त्यामुळे मग शक्य नाही होत.
बरोबर,
पण ती आली ना न घेता गेली का मला पण खराब वाटते ते. मग आपला उपास जरी असला तरी मी थोडंसं घेऊन ठेवते, तिला पण नर्वस नाही करत मी असं. तर बघ कसं आहे मच्छी, ए टोल मासा.
मस्त आहे. टोळ मासा ना, एक नंबर फ्राय.
हां
एकदम ताजा आहे.
कांदा सुनील, कांदा.
कांदा घेऊन टाका तुम्ही. <laughs> कांदा घ्या तुम्ही,
सुनील को कांदा दे देता, आश्चर्य झाला सुनील.
अरे सुनील, कांदा खा रे थोडा थोडा कांदा खा.
कांदा बघून आश्चर्य झाला. काय सुनील,
खायला हरकत नाही मिळत तुला आता.
हे काटा पण हिरवा आहे सुनील, खाणार की नाही?
हां हां का हो?
मस्त झालंय.
आ कालवण बोंबील फ्रेश आहेत ना, म्हणून कालवण चांगलं झालंय है ना.
मस्त झालंय. हम्म.
आणि टोळ मासा पण बरोबर आहे ना?
हम्म. टोल मासा पण मस्त आहे.
हो ना.
मस्त झालाय.
मस्त आहे.
रात्री प्रतीकने कामावर आला ना तेव्हा घेऊन आला तो.
छान आहे.
तो म्हटलं आता चल तोच करते.
बोंबील पण मस्त आहे.
हो ना. जेवून घ्या तुम्ही आता, घाई करा तुम्ही जेवण. नऊ दिवसा निघायचं आहे, जेवून.
चला जेवण घेतो.
तुम्ही पण म्हणतात ना मामा दिसत नाही, मामा आले नाही, तर म्हटलं मामा आलाय, आता मामाला जेवायला वाढते. मग काय जोडणी झाली?
हो झाली, जोडणी जोडणी झाली.
हां बरं आहे का भात?
बरं आहे आता, बरं आहे.
हां कधी गेलता घरी?
घरी कालच जाऊन आलो ना.
हो आणि माझ्या माहेरी गणपती आहे. हा माही महिन्याचा गण माही ना काय बोलतात, माघी महिना, माही महिना जो का असेल तो जानेवारी फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात आहे, एक का दोन तारीख.
हो नाही, हो नाही. मागे ना. हं. एक दोन तारीख.
हां तर गणपती आहे, तर आपल्याला सगळ्यांना यायचं आहे गणपतीच्या दर्शनाला.
हं. हो ना. हां, सगळेजण या ना मग.
हां जय सद्गुरू.
हां.
सगळ्यांनी गणपतीला या आमच्याकडे, माझ्या माहेरी. पहिलाच वर्ष आहे गणपती, काही त्यांचं कारण असेल त्यांनी गणपती ठेवला आहे, तर सगळ्यांनी गणपतीला यायचं आहे.
हं.
आता मामाला जेवायचं आहे, लगेच घाईघाईत निघायचं आहे, कारण तो घोड्यावरच आलेला असतो, कधी चालत येत नाही, घोड्यावरच येतो.
हं. हां, बरोबर आहे ना मग.
बरोबर? पाय बघितलं, ऐकलं बरोबर की नाही? आणि नवलेश पण आहे इथे, मंजू आहे का?
हो हो.
मंजू पण आहे, ती काय सगळी आहेत.
म्हणजे पण आहे.
जा जेव.
आणि प्रथा पण आहे. ही काय प्रथा, हाय कर सगळ्यांना,
हो हो.
स्वतःला झोप आलाय.
हाय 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 कर.
हाय कर बाळा, हवा खुश झालाय,
हाय कर.
हवा फुल.
टाटा कर ना मामाला बघते. नवलेश सुनीलला ओळखते आता आपण, तुला बघते ना म्हणून ती.
हं.
बाय कर, बाय कर, बघितलं तिथे.
काहीच नाही करणार आता, झोप आलाय तो.
<laughs> नको वैतागायचं. तर सगळीच आहेत, फक्त रोहन रंजिता, रंजिता तर गेली, रोहन ठाण्याला आहे काही कामानिमित्त, ओवी शाळेत गेला आहे, प्रतीक शाळे प्रतीक त्याच्या कामाला, कल्याणी पण शाळेत येईल आता दीड वाजता.
बरोबर.
तर आता मामाला जेवायला वाटते. कोणती गाडी आहे तुला? बस?
नाही, माझ्या हाती म्हणजे दोनशे काय
हां
भात कापणी झाली का मामा?
हो, चांगली जोडणी पण झाली.
का बरा होता यंदा भात?
जोडणी पण झाली.
भात चांगलं आहे.
मग गहू नाही लावत का मामा?
असं का?
हं?
गहू नाही लावत?
आपल्याकडे गहू कुठे होतात?
गहू चांगला होतो आपल्याकडे.
होतो ना,
होतो
मग गेल्या आपले पण प्लॅट घेतले ना, केला होता ना
लावायचे ना मग.
मग झालेला?
दादांनी. मग चांगला होता गहू. आता यंदा हां, गहूला तीन पाणी, तीन ते चार पाणी लागतं.
गहूला जास्त पाणी नाही लागत ना मामा? तीन दोन तीन पाणी आमच्या इकडे, आमच्या गावात होतो ना सगळं.
नवलेशच्या घरी गहू लावतात, लसूण पण ना रे, गहू, लसूण, कांदे,
हो, लसूण, कांदे, बटाटे सगळं.
मग होतं ना आपल्याकडे सगळा होतो.
बटाटे.
आपल्याकडे एक नंबर कांदा होतो.
मग तुझ्या शेतात लावतात?
हो,
मग
काय बोलतो आई?
आमच्या आता तांदूळ आला ना, मग आता गहू लावणार, गहू नंतर मग काहीतरी कडधान्य लावणार, म्हणजे मटार बिटार हे सगळं लावतात.
हं. हं.
तुझे आई बाबा अजून सगळं करतात शेतात, दोघंच, बाकी पोरं तर बाहेर आहेत, आई बाबा दोघंच
मग बरोबर ना. आम्ही मग आता मी पण एवढं वय असून पण आपण फिरतो म्हणजे करायचं तर
करतात म्हणजे दुसरा दिलाय करायला, म्हणजे ते करून देतात. हा शेत, हा शेत फक्त ते बघायला.
लाव शेतात लावतात. आता वय पण झालंय ना.
हा
नाही.
पण नवलेश बाबा पहिला इथेच होता ना रे,
हो,
हो ना.
बाबा त्याचे हो बोईसरला,
इथे जॉब करतो.
हो ना.
त्यांनी तेवढी जागा घेऊन त्याला घरं बिरं बांधून ठेवल्यात.
नाही, चांगलं आहे.
मग बाजार फिरून आला तो म्हणून वेळ झाला त्याला.
नाही.
शुक्रवार बाजार.
तर ते बघ ना, जवळा
वा, काय काय मासे घेतले का मामा?
नाही.
घेतला, सुकी करंदी घेतली, बोंबील
बोंबील,
बोंबील बोंबील.
घेतले.
बोंबील मस्त.
आता कसं
आता तू असं बोलव म्हणजे तू मला आता
मग तू इथे येऊन जायचं होतं गाडीवर, मग
मला बोलायचं ना इकडनं.
आता तू कामाला असतोस ना मग.
आणला असता ना.
का ठीक आहे, पण दहा पंधरा मिनिटासाठी गेला असतो ना.
हो हो गेला असता.
मामा आता लगेच निघणार आहे, जाणार आहे.
जेवायच्या मामाना जेवण निघणार आहे.
हां, आता मामाला जेवायला वाटते लगेच. एक दीडची गाडी आहे, त्या गाडीला जाईल. दिवसा उजेडी गेलेला बरा, कसं वाड्याला जायचं आहे ना मग.
थंडी आहे का मामा तिकडे?
हां,
नाही रे, अशी
दोन
थंडी नाही.
नाही, नाही थंडी.
दिवस दोन दिवस होता ना थंडी, आता थोडं कमी झालंय.
तो कशासाठी पाऊस कुठेतरी पडला असेल म्हणून थंडी
हा,
पाणी पडला ना, तिकडे
होती ती.
कुठेतरी पडला.
हां हां, म्हणूनच ते.
पडला सातारा वगैरे तिकडे त्या साईडला पाणी पडलं.
हां, तेच. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.
आणि